नमस्कार सर्वांना. आज आपण सांगणार आहोत, जेव्हा देव घरात राहतो तेव्हा दिसणारे पन्नास सविस्तर सूक्ष्म संकेत. तर चला आपण सुरू करूया. कुठले संकेत आहेत ते पन्नास. तर नंबर एक, घरातील लहान मुलं एकटे घरात किंवा बाहेर बोट दाखवत ते मुलं देव देवदूत किंवा देवाच्या ऊर्जेला प्रतिसाद देत असतात. नंबर दोन, देवावर फुले वाहताना आपोआपच गळून पडतात. पूजेमध्ये देव प्रसन्न झाला असल्याचे लक्षण. नंबर तीन, चुकून सारख्या किंवा मीठ सांडणे. चुकून साखर किंवा मीठ सांडणे हे धनलाभ, यश किंवा पाहुण्यांच्या अंगणा आगमनाचं लक्षण. नंबर चार, दुधाचा ग्लास हातातून अचानक आप अपघाताने पडतो हे लक्ष्मी घरात येण्याची पूर्ण चिन्हे असतात. घरामध्ये देवाची उपस्थित असल्याने अपघात कळतात. नंबर पाच, देवघरावर सकाळी सूर्यकिरण पडणे, प्रकाश म्हणजे अर्थात देवाचा स्वरूप. नंबर सहा, देवघरामधील घंटा आपोआप हळू हलत किंवा वाजतो वाजत असते. सूक्ष्मित सूक्षि सूचित करते की त्या क्षणी देवदेवताची कृपा तिथेच कार्य करीत आहे. नंबर सात, जेव्हा शेजारी पाहुणे घरामध्ये शांती आहे असं म्हणतात, घराबाहेर ज्यांनाही देवाचा वास असल्याचे जाण जाणवते. नंबर आठ, पावलाचे ठसे देवघरामध्ये दिसल्यासारखे वाटतात. देवघरात चालत आलाय असं संकेत. नंबर नऊ, कमी खर्चात घरातील काम पार पडतात. देवी व्यवस्थापक असते. नंबर दहा, दिवा वात लावताना लगेच पेटतो. देव स्वतः याला प्रतिसाद देतो. नंबर अकरा, देवघरामधून विशेष सुगंध दरवळतो. कोणत्याही उत्तर कोणते अत्तर न वापरता जर घरात मंद सुवास आला तर तो देव देव देवदानाचे चिन्ह असते. नंबर बारा, अनेक वेळा दिवा न विझता जळतो. सकारात्मक शक्ती घरात जागृत असल्याचं लक्षण. कबूतर, चिमणी, पोपट घरात येतात.
तिथे दोष असतो तिथे निसर्गाची दूत असतात येतात. ही शुभ ऊर्जा आहे. नंबर चौदा. देवघर अंधारात सुद्धा चमकतं, पवित्रता झळकते झळकत असते. घरामध्ये एकटे असताना देखील कुणी कुणी जाणीव असल्यास सारखा भास होतो होणे ही सक्षम देवीची ऊर्जा असते. नंबर सोळा. अचानक गौमाता समोरून जाणे किंवा घराजवळ येऊन थांबणं हे अत्यंत पुण्याचे लक्षण असते. नंबर सतरा. ध्यान करत असताना शारीरिक अवस्थात दबावाच्या उपस्थितीची शारीरिक अनु अनुभूती. नंबर अठरा. मंत्र एकट्यालाच ऐकू आला मंत्र एकट्यालाच ऐकू आला आल्याचा भास होतो. देव तुम्हाला स्वतः स्मरण करून देतात. नंबर एकोणीस. रोज तुळशीची पानं ताजं ताजं असतं ही दरम्यान स्वास्तिक ऊर्जा असल्याचे असते. नंबर वीस. देवघरामध्ये बसल्यावर काळ काळ थांबण्याचे जाणीव, वेळोवेळ पावलाकडे जाणीव ही भक्ती आहे. नंबर एकवीस. शंख आपल्या जागेवर आपोआप हल्ला हलतो किंवा वाजत असतो, शुभ संकेत. नंबर पं बावीस. पावसाचे पावसाचे थेंब विनाकारण पडतात. देवकृपेमुळे निसर्गही प्रतिसाद देतो. नंबर तेवीस. गोड भासते जाणीव गोड भासते सांग सांग गोड बातमी सांगण्याआधीच मिळते, हे देवी संकेत असतात. नंबर चोवीस. घरामध्ये अचानक फुले उमलतात, न सुकणारी फुले म्हणजे देवी कृपेची लक्षणे.
नंबर पंचवीस, सतत मंत्र किंवा भक्तिपूर्ण गीत कानावर पडत पडते. घरामध्ये देवप्रभाव असते. नंबर सव्वीस, त्या जागी कोणतेही सेट नाही तरी देखील वास जाणवतो, ही देव उपस्थिती सूचित करते. नंबर सव्वीस, त्या जागी कोणताही सेट नाही तरी देखील वास जाणवते, ही देव उपस्थिती सूचित कर करते. नंबर सत्तावीस, देवघरामध्ये पाण्याचा थेंब आपोआप पडणं ही पवित्रतेचीच निशाणी. नंबर अठ्ठावीस, घरामध्ये प्रचंड शांतता जाणवते. शांती ही देवाच्या प्रमुख स्वरूप आहे. नंबर एकवीस, पूर्णपणे रात्री घरात विशेष शांती वाटते, चंद्राच्या कृपेची जाणीव. नंबर तीस, श्री श्रीदूत वेची उघडल्यावर अचानक योग्य तो श्लोक समोर येतो, देवाची इच्छा समजते. एकतीस, नामस्मरण करतेवेळी डोळ्यातून अचानक अश्रू येतात, अंतःकरणातून होणारी भक्तीची प्रतिसाद. नंबर बत्तीस, हवेतून फुलं देवाच्या मूर्ती मूर्तीजवळ अचानक पडतात, अत्यंत देवी अत्यंत देवी होऊन. नंबर तेहतीस, स्वप्नामध्ये देव मंदिर सतत दिसणे ही घरामध्ये देवशक्ती कार्य करते. करत असल्याचे चिन्ह. नंबर चौतीस, आपोआपच घर स्वच्छ ठेवावे वाटते, आता का करण्याची निर निर्मळ दर्शवते. नंबर पस्तीस, बाहेरून आल्यावर प्रत्येकजण देवघरामध्ये येतात, स्मरण नमस्कार करतात, तेथील ऊर्जा जाणवते. नंबर छत्तीस, वारंवार गोड आणि यशस्वी वातावरण कानी बातम्या येतात, देवकृपा परिणाम. सदोतीस नंबर सदोतीस, दिव्याची ज्योती स्थिर राहते, वारा लागूनही हालत हालत नाही.
ध्यानासाठी अत्यंत आदर्श स्थिती देव देण्याची कृपा. अडोतीस नंबर अडोतीस. भूताबाधा कार भूतबाधा करणे याचे वाईट परिणाम घरामध्ये फार होत नाहीत, कारण देवात देवता आपल्याला रक्षण करते. नंबर एकोणचाळीस. विशेष सुंदर वातावरण विशेष सुंदर वाटतात. घरात स्वस्तिक वातावरण असल्याचे संकेत. नंबर चाळीस. आजार औषध कमी लागूनही बरा होतो, देवाचे आपल्यावरील आशीर्वाद. एक्केचाळीस नंबर. घरातील वाद, गैरसमजूत आपोआप मिटत मिटतात. देवप्रभावमुळे प्रेमही टिकून राहते. नंबर बेचाळीस. प्रत्येक गुरुवारी आणि सोमवारी चिंता स्थिर होते, ही देवाच्या उपस्थितीत जाणीव. त्रेचाळीस. अचानकपणे देवाचं नाम घेण्याची इच्छा होते, ही अंतःकरणाची होणारी प्रेरणा दर्शवते की देव तुमच्याशी सतत संवाद आहेत. नंबर चौवेचाळीस. घरामध्ये अनपेक्षित वाऱ्यांचा गारवा जाणवत ही स्पष्टता देवामुळे निर्मळ होते होत असते. नंबर पंचेचाळीस. घरातील आरशामध्ये आरशामध्ये काही कधी कधी मंद प्रकाश चमक चमक चमकत असल्याचे दिसते. देवाची सौम्य उपस्थितीत प्रकट होते. नंबर शेहेचाळीस. ध्यान करत असताना देवाचा स्नेह रूप दिसतात, ही उंच भक्ती भक्तीची अवस्था. नंबर सत्तेचाळीस. सहजपणे कानी तेही मंत्र किंवा स्तोत्र आठव आठवते, ही समक्ष देव प्रेरणा असते. घरात सतत भक भक्तांची वातावरणमुळे स्मरणशक्ती ही तीव्र हात तीव्र होते. नंबर अठ्ठेचाळीस. घरामध्ये पाहुणे आले की त्यांना देवघराकडे ओढ वाटते. देवघराचे लक्षण. एकोणपन्नास. हवा हव हवामान क्रिया अगरबत्तीचे धूप देवमूर्तीच्या दिशा वाहतेही अत्यंत सूक्ष्म पण प्रभाव. हवामान किंवा अगरबत्तीचे धूप हे देव देवमूर्तीच्या दिशेने वाहतही असतात. सूक्ष्मता पण प्रभावी चिन्ह क्षमता की देवाचा प्रभाव आहे. नंबर पाच, पांढऱ्या पक्ष्यांची दर्शन होणे हेही शक्तीना शक्ती आणि शुभ शुभमतेचे चिन्ह. झोपेत शांत स्पष्ट शांत स्वप्न सतत आणि देवाचे दर्शन होत असेल आणि देवाचे दर्शन होत असेल स्वप्नामध्ये देव आपल्याला मार्गदर्शन करत असल्या असतात. हे घरातील अशुद्ध वाता वातावरणामुळे शक्य होते. नंबर बावन्न, उपाय न करताही काही पासून वर वाढ वाटतं देव मनापासून वाटतं देव आपोआप आपली रक्षा करते. राजदरेच्या गॅलरीतून किंवा खिडक्या खिडक्याजवळ एक पक्षां पक्षी ह्या त्या जागेवर स्वास्तिक आणि काही असल्याचे स्वामी कवच लक्षण असते. देवाच्या उपस्थितीमुळे निसर्गही अशा ठिकाणी आकर्षित होते. नंबर चोपन्न, घरामध्ये येणारी वाऱ्याची झुळूक भक्तिपूर्ण वाटते. सूक्ष्म ऊर्जा प्रवाह. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक.